काँग्रेस पक्षाची जनसंवाद यात्रा जुडवा शहरात मोठ्या उत्साहात दाखल झाली. अचलपूर विधानसभा अनेक पक्षांसाठी एक निवडणुकीच्या दृष्टीने चुरशीचे ठिकाण मानल्या जाते व येथे काँग्रेस पक्षाला अनेक वर्षापासून मोठे आव्हाने मिळत आहे. परंतु थोड्याशा अंतराने काँग्रेस या विधानसभा सीटवर कधीही आपला उमेदवार निवडून देऊ शकले नाही. त्यामुळे यंदा काँग्रेसची तयारी या विधानसभा निवडणुकीसाठी व लोकसभेचेही आपले पक्षाचे प्रभुत्व दाखविण्यासाठी मोठी दिसून येत आहे. त्याचाच प्रभाव म्हणून काँग्रेस पक्षाची जनसंवाद यात्रा मोठ्या शक्ती प्रदर्शनाच्या स्वरूपात जेव्हा दाखल झाली होती. या यात्रेचे नेतृत्व अमरावती जिल्हा काँग्रेस पक्षाचे ग्रामीण अध्यक्ष बबलूभाऊ देशमुख यांनी केले. यात्रेमध्ये विशेषतः काँग्रेसकडून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार सामील झाले होते. त्यांनी या यात्रांमध्ये येथील स्थानिक नेत्यांवरती आरोप केल्याची ते पैशांसाठी आपले समर्थक बदलत असतात. तसेच या यात्रेच्या दरम्यान रिपाई गटाचे नेते रामेश्वर अभ्यंकर या अनुभवी नेत्यांनी काँग्रेस पक्षांमध्ये प्रवेश घेतला. तसेच माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार यशोमती ठाकूर यांनी बबलूभाऊ देशमुख यांना आपले भाऊबंधू म्हणून संबोधित केले. तसेच पैशाच्या जोरावर येथील विद्यमान आमदार निवडून येऊन त्यांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष मिळवले असा आरोपही केला. त्यामुळे या जगात संवाद यात्रेतून भविष्यात काँग्रेस पक्षाची व इतर पक्षांची चांगलीच रंगतदार निवडणूक होण्याची संभावना दिसून येत आहे. विशेषतः पावसाचे पूर्ण वातावरण असल्यावरही जनसंवाद यात्रेमध्ये अनेक नागरिक पोहोचले होते. ही जनसंवाद यात्रा सोनवाल चौक, दुल्हा गेट सुरू होऊन चावल मंडी, बुद्धेका चौक, गांधी पूल या मार्गाने नगर परिषदेच्या टाउन हॉल येथे पोहोचली. या यात्रेदरम्यान असंख्य लोकांनी फक्त प्रतिसाद दिला. तसेच विद्यमान भाजपासमोर सरकारला आपला विरोध दर्शविला. रुपेश बाजपेयीसह पंकज साबू, विदर्भ न्यूज, अचलपूर.